Agro solutions मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो खोडव्याचा जो प्लॉट आहे तो आपण आज काढायला चालू केलेला आहे. जे कालपासून काढणी ही स्टार्ट झालेली आहे. अमोल सूर्यवंशी, नंबर सांगा तुमचा. 7057828019. माझा बऱ्याचशा म्हणजे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये, बऱ्याचशा कमेंटमध्ये व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बऱ्याचशा व्हिडिओच्या मी नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपला आलेचा प्लॉट काढणीला चालू झालेला आहे. काल आपण एक 40 क्विंटलचं जे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर. नमस्कार सतीश चंद्र, राम राम, नमस्कार. भाव वाढतील का पुढं? भावाचं सध्या भाव हे स्थिर आहे. काही भागामध्ये भाव म्हणजे बँगलोर मार्केट आज 11,500पर्यंत मंडीचं चालू आहे आणि त्याच हिशोबावर हे खाली लोकल मार्केट हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जो आपला बॅकचा कॅमेरा चालू, तर दोन दोन ट्रॅक्टर जर समजा जुना माल निघलेला आहे तर त्याच मध्ये एक ट्रॅक्टर हा नवीन माल, म्हणजे एवढी मेजॉरिटी ही आल्याची आहे. आणि म्हणजे सध्या जर बघितला तुम्ही तर एकदम पांढरा शुभ्र असा आल्याचा हा माल आहे शेतकरी मित्रांनो. आणि वजन हे खूप आहे आणि थोडं त्याला निब्बरपणा यायला म्हणजे अजून तरी थोडा वेळ बाकी होता, म्हणजे त्याला कलर यायला थोडा वेळ बाकी होता अजून. म्हणजे जसं नवीन आल्याला जे कवरिंग येत होतं तसं कवरिंग यायला अजून बाकी होतं शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर बघत असाल, आणि पण जो नवीन जुना माल आहे तो जुना माल खराब व्हायला चालू झालेला होता. त्यामुळं नवीनचं जे आहे आणि मुसळधार पाऊस पडल्यामुळं काय झालं, त्याची वरची माती ही पुरी निघून गेलेली होती. त्यामुळं जुना माल आणखीन खराब व्हायला चालू झालेला होता. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण नवीन माल हा नवीन मालची प्रतीक्षा न करता आपण आपला जुना हा माल काढून टाकला. पुढच्या वर्षी बाजार कसे राहतील?
पुढच्या वर्षी बाजार हे चांगले राहतील. जो सुरुवातीला आले देऊन टाकेल त्याची मजा राहील. 4,000 ते 5,000 रुपये ऑक्टोबरपासून बाजार हे चालू राहतील. आणि बाजार म्हणजे विषय असा आहे की आले बरेचसे खराब झालेले आहे. म्हणजे आपल्या आता दर सध्या स्टेबल आहे. 9,000चे दर हे कायम आहे जुन्या मालाचे आणि नवीनचेही 1,500 ते 2,000पर्यंत दर आहे. त्याच्यामध्ये काही पर्याप्त अशी वाढ नाही आहे जेवढी अपेक्षित होती ती अपेक्षित वाढ नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे कसं आहे की आता हे पावसाचा परत जुलै महिन्यामध्ये पाऊस हा जास्त सांगितलेला आहे, त्यामुळं खोडवे लागण्याची भीती जास्त असल्यामुळे आपण हा प्लॉट काढलेला आहे. कारण पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा श्रावण चालू होणार आहे, त्यामुळे आलेचा जो सेल आहे ह्या महिन्यामध्ये सेल हा जास्त असतो बाकीच्या महिन्यांपेक्षा. तर सेल जे जितका आलेचा जास्त आहे तर सेलच्या बरोबर दरवाढही पाहिजेत, नुसता सेल असून फायदा नाही शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की बरेचशा जे प्लॉट्स आहे डिसीज भरपूर आलेले आहे प्रत्येक प्लॉटला. तर कंदकुजीचा प्रादुर्भाव जास्त झाले, पाऊस नसल्यामुळे कंदकुजीचा प्रादुर्भाव आले पिकाला हा सर्वात जास्त झालेला आहे. आणि त्याच याच्यावर आता सध्या पाऊस चालू झाला, एक महिन्यापासून पाऊस बंद होता आणि ठिबकला पाणी द्यायलाही शेतकऱ्यांना पर्याप्त पाणी नसल्यामुळे बऱ्याचशा आले अजूनही जर्मिनेशन झालेलं नाही. एक एक महिना अद्रक लागवड करून झालेलं आहे तरी जर्मिनेशन झालेलं नाही. तर त्याच्यावरून असं लक्षात येतं की बऱ्याचशा म्हणजे अजून 8-4 दिवस जर पाऊस आला नाही तर जुलै महिना जवळपास ऑलमोस्ट संपन. म्हणजे आजची तुमची 8-9 तारीख आहे आणि अजून 2-4 दिवस लेट झाला आणि पाऊस पडला तर अजून ह्या अद्रकी जूनच्या एंडिंग जुलैच्या एंडिंगला उगतील, म्हणजे 2 महिने उगवण क्षमता लागेल. त्यानंतर 2 महिन्यामध्ये कितीक आले हे बनल, म्हणजे आपण म्हणजे तरी उत्पादनात हे 100% घटेल. आणि पुढं पाऊस कसा राहतो काय राहतो, जास्त पाऊस जर असला तर पुन्हा आले हे खराब व्हायला चालू होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, हे आपलं शेत आहे आणि आपल्या शेतामध्ये आपले आलेचं काढणीचं काम हे सध्या सुरू आहे. हे तुम्ही बघत असाल, आपला खोडव्याचा हा प्लॉट होता 30-35 गुंठ्यापर्यंतचा, आपण हा देऊन टाकलेला आहे शेतकरी मित्रांनो. कालपासून काढणी चालू झालेली होती, आज आणि उद्या हा आल्याचा हा शेवट होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. जुना हा माल खूप जबरदस्त होता शेतकरी मित्रांनो आणि वजनात बराचसा फरक पडलेला आहे. गेल्या म्हणजे डिसेंबरला आपण जे ट्रॅक्टर काढलेलं होतं शेतकरी मित्रांनो, ते ट्रॅक्टरचं जो वजन होतं तर ते 48 ते 49 क्विंटल म्हणजे 46 क्विंटलपर्यंत वजन होतं. पण आता तेच वजन 38-40पर्यंत येतं आहे. म्हणजे याच्यावरून कळतं की 7 ते 8 क्विंटल प्रति त्या ट्रॅक्टर मागं घट झालेली शेतकरी मित्रांनो. कारण की जो वजन आहे ते वजन हे पाहिजे तसं त्या ह्याच्यात नाही, कारण की आलं हे सुकलेलं खूप आहे पाऊस कमी असल्यामुळे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा हे वरचे कसं त्याचं हे खराब झालेलं आहे उन्हामुळे, मातीची भर कमी असल्यामुळे.
आणि आल्याची जी चमक आहे, जे शेतकरी खोडवा ठेवू इच्छितात त्यांना एक सांगू इच्छितो, जर तुम्ही पाण्याची कमी जर असेल तर ते आल्याची जी वरची कवरिंग आहे, जी चमक आहे, ती चमक खूप खूप डाऊन होत चाललेली आहे शेतकरी मित्रांनो. ते डाऊन झाल्यामुळं काय झालेलं आहे की परत त्याच्यामध्ये तुमचं जितकं त्याची चमक डाऊन होईल तितकं त्याचं परत त्याचे भाव कमी भावात ते व्यापारी मागतात. कारण की तुम्ही बघू इच्छितात की आता हे आले, ही जी वरची कवरिंग आहे शेतकरी मित्रांनो, हिची कवरिंग, ही जी चमक आहे, धुतल्याच्या नंतर हा माल एकदम स्टँडर्ड दिसतो. आणि जसं आता याचं हे होत चालेल तसं याची चमक कमी होत चालते. चमक कमी व्हायला लागली तर परत व्यापाऱ्याला कमी भावामध्ये मागतात. आमचा माल हा 9,000 रुपये जुना व 1,500 रुपये नवीन भाव ह्या पद्धतीत आपण दिलेला आहे यावेळेस. अपेक्षा जास्त होती पण बाजार हे आपल्याला धरता आले नाही. मागं एक 8-15 दिवसापूर्वी बाजार चांगले होते, 10.5 ते 11.5पर्यंत बाजार होते, पण त्यावेळेस आपल्याला बाजार हे धरता आले नाही. मध्यंतरी बाजार खूप कमी झाले होते, 8,000पर्यंत बाजार भाव गेले होते, 8.5पर्यंत. त्यानंतर आपण हा सौदा करून टाकला शेतकरी मित्रांनो. एक 4-5 दिवसामध्ये कळेल की काय बदल का. मी आले देण्याच्या आधी पहिले एक रविवारपर्यंत थोडंसं थांबलो होतो, कारण की बँगलोरचे काही शेतकरी होते, तर ते मला म्हणत होते की बा मंडी ही रविवारी सगळं कळेल की बा बाजारभाव कसे राहतील, कारण की जर प्लस होण्याचे जर अंदाज असले तर लगेच त्यांना ते आपल्याला मेसेज करणार होते. आणि त्यांनी तो मेसेज केला की बा की मला असं वाटलं थोडंफार 1000-1,500चे प्लस होईल, पण त्यांनी सांगितलं की बा काही चान्सेस कमी आहे, तुम्ही तुमचे आले हे देऊन टाका, म्हणून आपण हे फास्ट निर्णय घेऊन आले आपलं देऊन टाकलं. पण एक सांगता येत नाही शेतकरी मित्रांनो, कसं आहे, खोडवे जेमतेमच आहे, पण बऱ्याचशा बाहेर भागातून बाहेर राज्यातून जास्त म्हणजे चालू झालेलं आहे. शिलाँगसारख्या ठिकाणून, हिमाचल प्रदेश इकडून आलेचे जे आहे कवळा माल जे म्हणतो आपण त्याला, ते कवळा आले हे चालू झालेले आहे थोडेफार प्रमाणामध्ये, इतक्याही प्रमाणात चालू झालेले नाही. तर त्याच्यामुळं कुठं ना कुठं जवळपास असं मार्केट थोडं हे कमी झालेलं आहे. व्यापारी सिल्लोडचे हे बागवान म्हणून, आणि त्यांचं पेमेंट हे 8 दिवस घेतात ते पेमेंटसाठी. आणि आपला माल हा काढून ते त्यांच्या काट्यावरती नेतात, वॉशिंग वगैरे करून तिथं पॅकिंग होतो आणि तिथून ते गाडी त्यांची जे एक्सपोर्ट होती. आणि त्यानंतर एक आठवड्याभरानंतर आपलं जे पेमेंट आहे आले गेल्याच्या नंतर त्या आठवड्याभरानंतर ते आपल्या अकाउंटवरती RTGS मारून देतात, RTGS online payment हे करून देतात शेतकरी मित्रांनो. एक आपल्याला पावती देतात, पक्के बिलाची पावती देतात की आपलं एकूण ॲव्हरेज किती, आपलं किती आजचा समजा डेट वाईज किती तुम्ही आले गेलं आहे, तर त्या हिशोबानं त्यांचं हे चालतं.
आता सातारा साईडला काल परवा 2 दिवसापूर्वी एक शेतकरी संघटनेची मिटिंग झाली होती बहुतेक. गाव तालुका कुठला आहे तुमचं? आमचं गाव पिंपरी सतळ आहे आणि तालुका माझा फुलंब्री आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. जे नवीन शेतकरी आहे, नवीन आले, नवीन आल्याला बऱ्याचशा अडचणी आलेल्या आहे. जे नवीन शेतकरी आहे त्यांच्या माहिती असतो की आपले प्रत्येक आले काढून बघा बेडमधून की कंडिशन कशी आहे, काय आहे ते. 8,000नी मागतात, 8,000 रुपये प्रति क्विंटल. सातारा साईडमध्ये 8,000ने मागतात ही मला मान्य आहे, पण तिथं तुमच्याकडं आलेही बरंचसं बाकी आहे अजून. म्हणजे आमच्या साईडला जरा आल्याची म्हणजे जास्त पाहिजे तेवढ्या प्रमाणात खोडवे नाही आहे, एकदम कमी प्रमाणात खोडवे होते. तरी देखील मार्केट हे यावेळेस स्टेबल झालं. गेल्या वर्षी टायमिंगला नवा जुना दोन्ही एकाच रेटमध्ये चालला होता, तर चांगले रेट मिळाले होते. म्हणजे कवळाला बी तोच रेट होता आणि नवीनला जुन्यालाही तोच रेट होता. याच वर्षी असं झालं आहे की दोन भावात माल हे व्यापारी घेत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची थोडी अडचण झालेली आहे. अजून जर नवीन माल जर तुम्हाला जुन्या भावात जर दोन्ही माल एकाच भावात विकायचा असेल तर कमीत कमी अजून एक महिना थांबायची गरज आहे शेतकरी मित्रांना, तोपर्यंत तो माल हा बनणार नाही. मी माझा मोबाईल नंबर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. लाईव्हच्या एंडिंगच्या व्हिडिओ जेव्हा एंड करेल त्या टायमात मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर हा देऊन टाकतो. बाकी जे शेतकरी आहेत त्यांची नवीन लागवड झालेली आहे, त्यांची नवीन लागवड कशी आहे, म्हणजे जुनी लागवड आहे ती जुनी लागवड कशी आहे तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला कळेल की बा प्रत्येकाच्या काय अडचणी. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ते जूनमध्ये 11 तारखेनंतर लागवड झाली होती. पाऊस पडला तर मृग नक्षत्रात. Marathi tech farming boss terms GS agro कसे आहे? बॉस टर्म GS ॲग्रोचे चांगले आहे, पण जरा लिमिटमध्ये सोडा शेतकरी मित्रांनो, कारण की आलेला एकदा 100% जर्मिनेशन होऊ द्या, त्यानंतर द्यायच्या विधी असा आहे की फवारणीसाठी 100 ml प्रति 20 लिटर पंपाला सांगतात, तर ते कमी प्रमाणात घ्या. 50 ते 60 लिटर ml सुरुवातीला घ्या आणि 1 लिटर सुरुवातीला सोडा, पण ते लिमिटमध्ये सोडा शेतकरी मित्रांनो, कारण की त्याच्यामध्ये PGR असल्यामुळे ते ताबडतोब हे करतं. आणि व्यवस्थित म्हणजे विचारपूर्वक करा, जेणेकरून आले खराब होणार नाही.
पाऊस प्रत्येकाच्या भागात कसा आहे सध्याच्या कंडिशनमध्ये? पाऊस चांगला आहे का? कारण आजपासून पाऊस हा मला असं वाटतं चांगला पडायला चालू होईल. आणि जर्मिनेशन कसं आहे प्रत्येक शेतकऱ्याचं? आल्याचं जर्मिनेशन हे कसं आहे? ह्यावेळेस आले हे उगवणीसाठी खूप लेट होतं आहे. ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचण आहे त्यांचं अजूनही आले दिसायला तयार नाही, म्हणजे उगून आलेलं नाही शेतकरी मित्रांनो. बऱ्याचशा अडचणी या शेतकऱ्यांच्या दिसत आहे. ह्या अशा पद्धतीचं आपलं आले तयार आहे शेतकरी मित्रांनो. हे बघत असाल तुम्ही, आपण ज्या या आल्याला खर्च केलेला नव्हता, म्हणजे 40,000पर्यंत आपण प्रति एकर आपला हा पूर्ण टोटल खर्च होता. आणि आपण याला कुठलंच PGR वगैरेही सुद्धा दिलं नव्हतं. आपलं जे असतं वैयक्तिक म्हणजे साधे आपले बेसल डोसेस वगैरे असतील, साधे फवारण्या असतील, ह्याच आपण देऊन आणि आपलं आले हे तयार म्हणजे हे केलं होतं. पण आपल्याला रेट हा धरता आला नाही शेतकरी मित्रांनो. रेटमध्ये आपलं थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली आणि अपेक्षित दर आपल्याला म्हणजे जो चालू होता त्या हिशोबाने आपल्याला दर हा घेता आला नाही. हे बघा तुम्ही बघत असाल, एक एक जो कंद आहे तो जवळजवळ 1 किलो 1200 ग्रॅम असा 1400 ग्रॅमपर्यंत होता त्या टायमिंगमध्ये आपण जेव्हा काढला होता. आणि आता जो आहे तो वजन थोडंसं कमी आलेलं आहे शेतकरी मित्र. म्हणजे त्याचं काय झालेलं आहे ते थोडं सक्षम झालेलं, कारण त्याचं वय हे कंप्लीट संपून गेलेलं आहे. म्हणजे 9 महिन्याचं पीक असतं, आपण याला जवळपास आता 13-14 महिने झालेले, 9, 10, 11, 12, 14, 13 महिने झालेले. 13 महिन्यामध्ये त्याचं बरंचसं वेट लॉस झालेलं आहे शेतकरी मित्रांनो आपलं. आणि जे चमक आहे, चमक त्याची एकदम म्हणजे डाऊन होत चाललेली आहे पहिल्यापेक्षा. त्यामुळं खोडव्या रेटला पुढं कसे राहतील तर हे त्या आल्याच्या गुणवत्तावर बरंचसं अवलंबून राहील. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी काढून बघा आपले खोडवे कसे काय, थोडं पाणी वगैरे आणि पोटॅश हा थोडाफार देत राहा त्या पिकाला, जेणेकरून त्याचं कवरिंग वगैरे आणि त्याची म्हणजे वजन वगैरे टिकून राहील. आणि 0050 असेल किंवा पोटॅशियम शोनाट असेल किंवा मुराटो पोटॅश आता सध्या देऊ नका खोडव्या पिकाला, कारण की ते आता उचलायला फार वेळ घेईल. त्यामुळे पोटॅशियम शोनाईट किंवा 0050 या हे खत तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ताबडतोब त्याचा हा चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे काही अडचणी असतील त्या शेतकऱ्यांनी कृपया आपल्याला कमेंटमध्ये कमेंट करू शकतात. भावाबद्दल असतील किंवा पिकाबद्दल असतील, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्या काही अडचणी असतील की सध्याच्या कंडिशनला एक आपल्याला रोजचे 40 ते 50 कॉल एक असेच येतात की नवीन जे लागवड आहे ते नवीन लागवडीचे बेणे कुजतंय आणि त्याच्यामध्ये पांढरी आळी ही पडती आणि त्यासाठी म्हणजे जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतो आहे बऱ्याचशा ठिकाणी. म्हणजे असे हेच सध्या आमच्या साईडला जे फुलंब्री आहे, कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड आहे, इकडच्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत.
तर जेणे आपले जे आहे तर ते तुम्ही बघा, इन्सेक्टिसाईड असेल, त्यानंतर बरेचसे शेतकरी बायोमिक्स सोडत आहेत, जे कृषी विज्ञान विज्ञान केंद्रामधून आणून बरेच शेतकरी इन्सेक्टिसाईड व फंगीसाईड सोडत आहेत बरेचसे. म्हणजे ते आपण बघा, चेक करा, कारण की प्रत्येकाला तेच हे आहे. कारण काय झालेलं आहे की उन्हाळ्याच्या ओव्हर हीट होती, बेणे हे उन्हात पडल्यामुळे असक्षम झालेलं होतं, म्हणजे थोडं सुकलेलं, जास्त सुकलेलं होतं. आणि जूनच्या पहिल्या 15 दिवस लागवड झाली. लागवड झाल्यानंतर टेम्परेचरचं प्रमाण खूप होतं, म्हणजे जूनमध्ये बरंच ऑक्टोबर हीटसारखी हीट होती. तर त्यामुळे पाणी लवकर लवकर पडला नाही आणि काही ठिकाणी काय भागात पाऊस पेर झाली पण पाऊस पडला नाही. तर त्यामुळे बी एखाद्या वेळेस अडचणी आल्या. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं की जैविकचा फार वापर केलेला आहे. म्हणजे काय केलं की बीज प्रक्रिया ही जैविकमध्ये केली, त्यानंतर ड्रिंचिंगलाही जैविकच सोडलं. त्यामुळे बराचसा शेतकऱ्यांना त्याचा रिझल्ट आलेला नाही. त्यामुळे बरंचसं कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे. तर अजूनही काही वेळ गेलेली नाही. ज्या शेतकऱ्यांचं थोडंफार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्याला कॉल केले ते केले, तर आपण त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर त्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट आलेले. जर असं कोणाला असेल कंदकुजीचा प्रादुर्भाव तर त्यांनी कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि कासुबामायसिन आणि त्यामध्ये तुम्ही एक तर क्लोरो जास्त प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव असेल किंवा सडीचा तर क्लोरोपायरोफॉस 1 लिटर एकरी, नाहीतर मग तुम्ही थायमिथॉक्झॉम घेऊ शकतात. एक सिजंटा कंपनीचं एक क्रुझर नावाने थायमिथॉक्झॉम येतं, त्याचाही चांगले रिझल्ट आहे, तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आले हे आपलं अशा पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकत असाल. ऑलमोस्ट आज हार्वेस्ट होणार नाही, आज उद्या कंप्लीट होऊन जाईल शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारपर्यंत. आपण दोन टप्प्यामध्ये आले काढलं होतं यावेळेस. पहिल्या टप्प्यामध्ये 7,000च्या दराने काढलं होतं आणि हा दुसरा टप्पा आपला आता 9चा गेलेला आहे. नवीनही भरपूर बनलेलं आहे, नवीन आले पण मग त्याला रेट आपल्याला मिळाला नाही. जर आपला नवीनच नवीन आल्याचा रेट गेला असता तर बराचसा आपल्याला फायदा झाला असता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.